नमस्कार मित्रांनो, आपल्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार आणि राजूर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता एकदम फुल गर्दी मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता गर्दी मित्रांनो, एकदम जबरदस्त बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो आणि फुल गर्दी बैलजोड्यांची आजच्या बाजारामध्ये. बघू शकता गर्दी मित्रांनो. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असाच बैल जोड्यांचे जे बाजारभाव आहे, ज्या किमती ते बघायला मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा मित्रांनो, जोड्या कशा वाटल्या कमेंट करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कशी जोडी दादा?
करतात ते.
दोन्ही करतात आहे का?
हो.
पूर्ण कामाला आणलेली आहे का?
पुरे कामाला चालू आहे, गाडीला, वाखराला.
पुऱ्या कामाची गॅरंटी?
हा, मारले बसले गाडीची गॅरंटी राहील.
किंमत काय सांगू राहिले?
किंमत 81,000.
81?
हा.
मागणी झाली का द्यायची?
मागवले 65ला.
फायनल केवढं नाही?
फायनल 71ला.
71ला?
हो.
71च्या आत नाही होणार?
नाही.
एकच जोडी का आपली?
आहे, चार आहे ना.
पलीकडची आपलीच आहे का?
हा, जाऊ दे ना.
बघू शकता जोडी. ही जोडी कशी दादा? कशी दादा ते? शकता मित्रांनो जोडी पण त्यांची जोडी आहे. बघू शकता जोड्या. 71 सांगता मित्रांनो, फायनल सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. बघू शकता. तर ते पलीकडचे सहा सहा आहे का?
सहा सहा.
किंमत काय सांगू राहिली त्याची?
किंमत त्याची 65,000.
65. फायनल किती होईल?
फायनल 55ला.
55ला. मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या, 8806.
8806.
09.
09.
10.
10.
68.
68. शकता मित्रांनो जोडी ही, यांची किंमत सांगितलेली त्यांनी. बघू शकता मित्रांनो समोरील जोडी. बघू शकता मित्रांनो जोडी.
काय द्या सांगा. ते पाहुण्याला दाखवून घ्या ना आधी.
कसे आहे दादा?
दांत में नेमकी करदात कर रहे भैया.
कडदात. कामाला आणले पुऱ्या?
हाँ, बखर गाड़ी कोल्टू आगाले.
पूर्ण गाडीला आणले, पूर्ण कामाला आणले मित्रांनो, बघू शकता. किंमत काय सांगू राहिली त्याची?
बोलने गंज एक है उनके, पण देने के 90 के अपने.
एक बोलने के, देने के 90 के.
हाँ, 90.
90 से कम नहीं होंगी क्या?
नहीं करदा नहीं है, सौदे में बैठने के बाद.
मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 59 23 91 74.
93 59 23 91 किती? 74. त्या व्यापाऱ्याचा मोबाईल नंबर जोडी आहे. दादा ते
बच्चे.
दादा गोरे मित्रांनो, आणले का टांग्याला?
टांग्याला चाली.
टांग्याला चालू आहे का? एकदा टांग्याला चालू गोरे मित्रांनो हे. काय झालं किंमत
ते सांगायला 65 आहे.
द्यायला?
द्यायला गिरायक आल्यावर देऊ.
कितीपर्यंत?
55ला देऊ.
55ला.
हा, एक दात काढाय ना.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
99 70 55 18 29.
99 70 55 18 29. मित्रांनो गोरे हे पण त्यांचेच गोरे आहे, बघू शकता. कसे आहे दादा?
दोन दात बिघडतात.
दोन दात बिनदात आहे का? दोन्ही आपल्या जोड्या आहे ना?
हो.
दोन दात बिनदात गोरे मित्रांनो. आणले गे गाडी वाखराला?
गाडीला गाडीला.
वाखराला नाही झोपले का अजून?
नाही ना.
वाखराला झोपले नाही मित्रांनो, फक्त गाडीला आणलेले. किंमत काय सांगू राहिली याची?
त्याची किंमत सांगायला 85.
सांगायला 85 आणि द्यायला
द्यायला 72ला देऊ.
72ला. 60 पर्यंत नाही होणार?
नाही.
नाही का? 72 65ला मागू राहिले का?
65ला मग राहील द्यायला तर.
72 सांगता मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी, बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी, एकदम जबरदस्त, सर्वात मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. शकता जोडी. कसे दादा ते?
हा, नेमकी झालेले करतात ते करतात.
दाती झालेले का? कडदात आहे का?
सारखं.
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.
फुलकरणचे बैलजोडी मित्रांनो, बाजारातील सर्वात मोठ्या मापाची बैलजोडी, नांदखोळा जोडी मित्रांनो. किंमत काय सांगू राहिले त्याची?
हा.
किंमत काय सांगू राहिले?
ये समोर पेपर ये आणि यांना पण.
हे का? काय किंमत त्यांची?
31.
31.
हा.
मागणी झाली का त्याची?
हा, मागू राहिले. एक दहाला.
केवढ्याला मागू? एक दहाला मागू राहिले का? फायनल केवढ्याला देणे?
1.21ला देऊ.
1.21ला फायनल.
हाव.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9657.
9657.
841364.
841364. हा बी आपलाच एक नागोरी. कसा आहे दादा?
चार दाते.
चार दात आहे.
हा.
किंमत काय त्याची?
70.
70,000.
हाव.
द्यायला केवढ्याला?
देऊन टाकू 62,000.
62. कामाला आणलेलं आहे पूर्ण?
हा, पुरे कामाला, हलके कामाला, हा, हलके कामाला.
पुऱ्या कामाची गॅरंटी? हलक्या कामाला आणलेलं आहे. बघ शकता मित्रांनो, बाजारातील सर्वात मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो ही. पण जोडी त्यांची मित्रांनो, बघू शकता. कसे दातात हे?
चार चार दाते.
चार चार दात आहे का?
हाव.
कामाला आणलेले आहे पूर्ण?
हा, हलके कामाला चालू आहे.
हलक्या कामाला चालू आहे. किंमत काय सांगू राहिली?
1,10,000.
1,10,000. द्यायला केवढ्याला?
होऊन जाईन सौद्यात बसल्यावर.
एका लाखापर्यंत.
हा.
शकता जोडी एकदम जबरदस्त मित्रांनो, लाल कंधार. बघू शकता मित्रांनो, नागोरी गोरा आहे सिंगल, जबरदस्त गोरा आहे खिलार नागोरी मित्रांनो, बघू शकता. कसा आहे रे दादात? दादात कसा आहे हो?
हो, दोन दाते.
दोन दात आहे का? आणले का? आणले का कामाला आणले?
गाडी वक्कर.
गाडी वाखराला आणलं का? फुल कामाची गॅरंटी मग तर. बघू शकता मित्रांनो, नागोरी गोरा एकदम जबरदस्त, गाडी वाखराला आणलेला आहे. महाराची गॅरंटी आहे का?
दोन
दोन दात. आणि यो रे लाल लाल.
कोणता?
एक लाल आमचं राहिला, दोन तातीच राहिले खिलार मागून.
बिंदात आहे का?
हा, सांग द्याल किंमत रे ती.
शकता लाल गोरा बिंदात आहे मित्रांनो.
बिंदा दोन तास जाते.
यो.
हा, ते बिंदा ते.
बिंदात आहे का? आणले कामाला यो?
गाडी वाखराला ते बी आणले.
गाडी वखर. याची काय किंमत लालची?
ते सांगा 70 आहे.
सांगायला 70 आणि द्यायला?
60ला देऊन टाकू.
60ला. आणि हा नागुरी?
त्याची 70च आहे.
द्यायला देऊ का एवढ्याला आहे?
तो बी 60ला देऊन टाकू.
60च्या आत काही?
होईल ना, हजार 2000 कमी जादा घेऊ.
50पर्यंत?
नाही ना, 55ला मागवलं जात त्याला.
55ला मागू राहिले का?
हा, गरीब आहे, बहिणा सोडा, बारीक पोरां सोडा, दोन्ही गरीब आहे.
ये. पूर्ण मारण्याची गॅरंटी मित्रांनो, गरीब आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या, 7972.
7972.
42.
42.
1526.
1526. सिंगल सिंगल जोडी मित्रांनो, बघू शकता. जबरदस्त गोर आहे मित्रांनो हे, सिंगल सिंगल नांदखोळा एकदम.
माल ऐसा कि नजर रुक जाए, दाम ऐसा कि दिल मान जाए. तुम सिर्फ हमसे रिश्ता बनाओ, बाकी भरोसा हम संभाल लेंगे. माल भी अच्छा देंगे और दाम भी कम लेंगे.